मित्रो, कोणालाही कमी समजण्याची चूक करू नका. आजची त्याची आर्थिक परिस्थिती, आजची त्याची शैक्षणिक परिस्थिती, आजची त्याची राजकीय परिस्थिती पाहून त्याची परिस्थिती अशीच राहील, तो काही सुधारणार नाही, तो काही मोठा होणार नाही, त्याची काही प्रगती होणार नाही, अशा पद्धतीचे नकारात्मक शेरे देऊन मोकळं होऊ नका. यामुळे फायदा तर काही होणार नाही, पण झालंच तर नुकसान होईल पुढच्याचं आणि तुमचं देखील. या अर्थानं म्हणालो की उद्या तुम्हालाच खाली मान घालायची वेळ येऊ शकते, त्यांनी जर पुढच्यांनी जर स्वतःमध्ये बदल करून घेतला, त्यांनी स्वतःला ठरवलं, हे लोक मला असं नकारात्मक बोलतात काय, मला कमी समजतात काय, मी यांना मोठं होऊन दाखवतो, यशस्वी होऊन दाखवतो, माझ्यामध्ये ती ताकद आहे, ती क्षमता आहे, कौशल्य आहे, असा जर तो आतून पेटून उठला तर मित्र तो इतिहास घडवू शकतो. म्हणून कोणालाही डिवचणे, कमी लेखणे या प्रकारामुळे तुम्हाला खाली मान घालायची वेळ येते. काही काही लोक पुढच्याचं यासाठी नुकसान होऊ शकते. काही जणांना अपमानित केलेलं, नकारात्मक बोललेलं सहन होत नाही, आधी ते नर्वस होऊन जातात, निराश होतात, उदास होतात, दुःखी होतात आणि ते संपतात देखील. त्यामुळे कोणाकडे तरी दुर्लक्ष करणे म्हणजे त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करणे, त्याला कमी लेखणे म्हणजे कधी ते केव्हा केव्हा आयुष्य उद्ध्वस्त करणे असं देखील होऊ शकते. त्यामुळे या अर्थानं म्हटलं की पुढच्याचंही नुकसान करू नका. कारण इतरांना प्रेरणा, प्रोत्साहन देणं, इतरांना योग्य मार्गदर्शन करणं, कोणी अडीअडचणीचे प्रश्न विचारतात, समस्या विचारतात. आज मला तुम्हाला सांगतो की महाराष्ट्रातील जवळपास दहा हजार विद्यार्थी विद्यार्थिनी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेमध्ये जोडलेले असतील किंवा विद्यापीठीय शिक्षण किंवा महाविद्यालयीन शिक्षण किंवा उच्च माध्यमिक शिक्षण घेणारे विद्यार्थी, हजारो विद्यार्थी रोज वेगवेगळे प्रश्न विचारतात. माझ्या परीनं गेल्या अनेक वर्षापासून मी उत्तरं विद्यार्थ्यांना देतो, आता प्रशिक्षणार्थींना उत्तरं देत आहे.
आपला काहीतरी उपयोग झाला पाहिजे ही भावना आणि भूमिका घेऊन हे प्रबोधनाचं काम मी गेल्या अनेक वर्षापासून करतो. तर या सगळ्या प्रक्रियेमधनं मी तुम्हाला एवढं सांगेल की मी सातत्यानं पोरांना होऊ शकते, करू शकता, you can do it, स्वतःला कमी समजू नका असं देखील सांगतो. स्वतःला आत्मविश्वासानं भरून काम करा असं सांगतो. I am a winner, विजेत्याच्या भूमिकेत जगा, कारण भिकाऱ्याच्या भूमिकेत जगून राजा बनता येत नाही. हा देखील सल्ला सातत्यानं देतो. पराभव करण्यासाठी टपलेली माणसं विजयाच्या मिरवणुकीत उद्या नाचताना दिसतील तुमच्या. आज तुम्हाला गुलाम समना समजणारी माणसं तुम्हाला उद्या सलाम करू शकतात. एवढी क्षमता, एवढं कौशल्य, एवढी ताकद तुमच्यात आहे. तुकोबांनी म्हटलेल्या विचारावर श्रद्धा ठेवा. असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. असाध्य गोष्ट अभ्यासाच्या बळावर साध्य होऊ शकते. ही गोष्ट त्याला नोकर म्हणून हिनू नका, तो उद्या मालक होऊन अनेकांना नोकरी देऊ शकतो. मित्रो, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? तुम्हाला निश्चय करावा लागेल. निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. तुम्हाला आजच निश्चय करा. उद्या नववर्षाच्या तुम्हाला मी शुभेच्छा देतो. दोन हजार पंचवीसव्या पंचवीस हे वर्ष तुमचं यशाचं आणि नव्या परिवर्तनाच्या दिशेनं जाणारं वर्ष ठरावं, यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? मित्र, तुम्हाला एक ध्येय निश्चित करायचं आहे. मला काय जमते या प्रश्नाचं उत्तर घ्या आणि मला काय जमते ह्याचा तर शोध घ्याच, परंतु मी काय करू शकतो याचाही शोध घ्या. त्याचबरोबर तुमच्या ठिकाणी असणाऱ्या क्षमता, असणारं कौशल्य, असणारं शहाणपण विकसित करण्यासाठी शिक्षण आणि प्रशिक्षण घेण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला गाडी चालवता येत नाही, गाडी चालवायला शिका.
प्रशिक्षणाने साध्य होते. शिक्षणाने, प्रशिक्षणाने म्हणजेच अभ्यासाने. तुकोबारायांनी सांगितलेले अस असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास तुका म्हणे. मित्र, लात मारेल तिथं पाणी काढण्याची हिंमत ठेवा. उदास निराश होऊ नका. हा हे हात पसरणं सोडून द्या. हात मन मनगट मजबूत करा, मेंदू मज प्रबळ प्रभावशाली करा, शक्तिशाली बना आणि सकारात्मक विचाराने भारावून जा. मग मी सांगितलं तुम्हाला, एक ध्येय ठरवा, निश्चित करा आणि त्या ध्येयाच्या दिशेनं ध्येय प्र परिपूर्तीसाठी ध्येय परिपूर्तीसाठी प्रत्येक पाऊल जोमाने. जगाला विसरा तर जगावर राज्य करू शकता. या अर्थानं म्हटलं की तुम्ही जर अभ्यास करत असाल, तुम्हाला मेरिटमध्ये यायचं असेल तर या अर्थानं पूर्णतः लक्ष केंद्रित करणं हे लक्ष्यप्राप्तीचा आत्मा असतो. लक्षावर लक्ष केंद्रित करणं हा लक्ष्यप्राप्तीचा आत्मा असतो. तुम्हाला लक्ष आहे म्हणजे काय? गोल. गोल काय? गोलवर लक्ष केंद्रित करा. तुमची क्षमता, तुमचं कौशल्य, तुमचं शानपण, तुमचं जे काही संचित आहे, तुमच्याजवळ जे जे काही आहे त्या गोष्टीचा उपयोग तुमचं ध्येय प्राप्तीसाठीच करा. कारण शक्ती विखुरली गेली की माणूस दुबळा ठरतो. एकत्र शक्ती आणली की माणूस मोठा होतो. बघा, तुम्हाला एक उदाहरण सांगतो. सूर्याचे किरण जर एकत्र आणले तर त्याच्यातून जाळ लागू शकतो, उजेड निर्माण होऊ शकतो. पाण्याला एकत्र आणून वीज निर्माण करते करता येते. हवेला सुद्धा अडवून वीज निर्माण करता येते. त्यामुळं तुमची शक्ती इकडे तिकडे चाललेली तुमच्या ध्येयावर लक्ष केंद्रित करणारी पूर्ण <coughs> सॉरी तर तुम्हाला ती शक्ती संपूर्णतः कर्तव्य कठोर व्हावं लागेल. आणि माझा जन्म ध्येय प्राप्तीसाठी झालेला आहे हा संकल्प करावा लागेल. छत्रपती शिवरायांनी जशा पद्धतीने संकल्प केला तो संकल्प न संकल्प होता स्वराज्य निर्मितीचा. स्वराज्य निर्मितीचा संकल्प त्यांनी केला आणि तो संकल्प परिपूर्तीसाठी शेवटपर्यंत प्रयत्न केले आणि स्वराज्याचं सुराज्यात रूपांतरित होण्याचं आयुष्याच्या शेवटापर्यंत रूपांतरित केले, शेवटापर्यंत प्रयत्न केला. ते कधीच आपल्या ध्येयापासून विचलित झाले नाहीत. कधीच ध्येयापासून थोडा वेळ थांबले, कधी तह करावा लागला, कधी थोडा वेळ थांबावं लागलं, कधी मार्ग बदलावा लागला, पण ध्येय महाराजांनी कधीच बदललेलं नाही. हे महाराजांच्या जीवनाकडून घ्यावयाची प्रेरणा आहे. म्हणून तुम्हाला प्रेरणादायी लोकांचे चरित्र, प्रेरणादायी महापुरुषांचे चरित्र तुम्हाला वाचावे लागतील, ऐकावे लागतील, तर तुमच्या शरीरातली प्रत्येक पेशी कार्यरत व्हायला मदत होईल. मेंदूची प्रत्येक पेशी जागृत होईल आणि मग तुम्ही अहोरात्र काम करू शकता. जसं दिव्यामध्ये तेल जोपर्यंत आहे दिवा तोपर्यंत प्रकाश देतो, तोपर्यंत माणसाच्या आत शक्ती आहे, प्रेरणा आहे. त्या प्रेरणा शक्तीला, कौशल्याला, शहाणपणाला कार्यरत करण्याचं काम प्रेरणा देत असते. तुमची तीव्र इच्छाशक्ती देत असते, तुमची तीव्र गरज देत असते. तुम्हाला श्वासा इतकं श्वासा इतकं ध्येय प्राप्ती महत्वाची वाटली पाहिजे. श्वासा इतकीच ध्येय प्राप्ती महत्वाची वाटली पाहिजे. तुम्हाला कमी कोणी समजलं म्हणून दुःखी होऊ नका, निराश होऊ नका, कारण तुम्ही लक्ष्यावर लक्ष देऊन लक्ष प्राप्ती केले की दुर्लक्ष करणारेही लक्ष द्यायला सुरुवात करतात. हा जगाचा इतिहास राहिलेला आहे. पण लक्ष देत नाही, दुर्लक्ष करतात, अपमान करतात, कमी समजतात. हे रडगाणं गात बसला तर तुम्ही रडके होऊन जाल. आणि इतिहास हा रडणाऱ्यांचा लिहिला जात नाही, लढणाऱ्यांचा लिहिला जातो. आणि हे लढणं, हे घडणं नक्कीच वेदनादायी आहे. घडताना घडवताना खूप काही भोगावं लागतं. कधी कधी भाकरीसारखं तव्यावर भाजावं लागतं. भाजलेलं बरं असतं, भट्टीतून निघाल्याशिवाय सोन्याला मोल नसतं. ही जाणीव तुम्हाला असू द्या, कारण यशाचे वेद हे वेदनेतूनच लिहिले जातात मित्रो. त्यामुळे आत्मविश्वास बाळगा, मी हे यश संपादन करेल. माझं दोन हजार पंचवीस हे वर्ष यशाचं वर्ष राहील, आत्मविश्वासाचं वर्ष राहील, उत्साहाचं वर्ष राहील, आनंदाचं वर्ष राहील आणि नित्य कार्यमग्न राहण्याचं वर्ष राहील. हा ठाम निर्धार करा. माझं प्रत्येक पाऊल यशाच्या दिशेनेच जाईल. माझं प्रत्येक पाऊल, माझी प्रत्येक कृती आणि उक्ती कार्यमग्न राहण्यातच जाईल.
नको त्या गोष्टी सोडून दिल्याशिवाय हव्या त्या गोष्टी प्राप्त होत नसतात मित्र. अंधाराला दूर करण्याचा निर निर्णय घेतल्याशिवाय अंधाऱ्या अंधाऱ्या कोठडीमध्ये आपण प्रकाश नेल्याशिवाय तिथला अंधार दूर होत नसतो. तसं जीवनातला अज्ञानाचा, दारिद्र्याचा, दुःखाचा तुम्हाला हा अंधार दूर करण्यासाठी ज्ञानाचा प्रकाश तुम्हाला लावावा लागेल. त्यासाठी ज्या ज्या गोष्टी मुळे तुम्ही दुःख आहे, त्या दुःखाचं कारण आहे तथागताने सांगितलेलं आहे. त्या दुःखाचं कारण आहे आणि कारणावर उपाय आहे आणि उपायातो उपाय करता येतो, म्हणून उपाय करता येतो. म्हणून तुम्ही असा विचार करा, तुमच्या जीवनात असं जे काही प्रश्न असतील, अडचणी असतील, समस्या असतील, प्रश्न आहेत, अडचणी आहेत, समस्या आहेत, परंतु त्याच्यावर उत्तरं देखील आहेत. सगळेच प्रश्न प्रयत्नानं सुटत नाही ते मला मान्य आहे, म्हणून काही प्रश्न सोडून दिल्यानं सुटतात. भूतकाळाबद्दलचा विचार करणं सोडून द्या. भूतकाळाबद्दलचा विचार करत बसणं म्हणजे मागे पाहून पुढे चालणं आहे, आणि मागे पाहून पुढे चालत बसलात तर तुमचा प्रवास गतीनं आणि अचूकतेनं होणार नाही. झालं गेलं गंगेला मिळालं असा विचार करून भूतकाळाचे दोर कापून टाकून वर्तमानात कार्यमग्न होऊन भविष्याच्या दिशेने झेप घ्या. भूतकाळातला भूतकाळाचे दोर कापून टाकणे या अर्थानं, संक्षिप्त अर्थानं मी ते म्हटलेलं आहे की ज्या काही गोष्टी तुम्हाला निराश करतात, उदास करतात, दुःखी करतात, ज्या गोष्टी तुम्हाला मागे ओढतात, यापासून तुमचे दोर तोडून टाका. पण भूतकाळातलं तुमचं यश, भूतकाळातला तुमचा सन्मान, भूतकाळात तुम्ही केलेले चांगले संकल्प आणि चांगले संकल्प काही प्रमाणात जे परिपूर्ण केलेले होतात तुम्ही, म्हणजे तुमच्यामध्ये शक्ती आहे, तुमच्यातले कौशल्य आहे, तुमच्यातलं शहाणपण आहे, म्हणूनच ते तिथपर्यंत यश आलेलंच होतं तुम्हाला. त्यामुळं अशा काही प्रेरणादायी गोष्टी, आत्मविश्वास वाढवणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्याशी नाळ तोडू नका. काही आपला इतिहास स्वतःचा आणि राष्ट्राचा इतिहास नजरेसमोर ठेवा. राष्ट्रातील महापुरुषाचा इतिहास नजरेसमोर ठेवा. कार्यमग्नता ही प्रेरणा मिळायची असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले यांचं चरित्र डोळ्यासमोर ठेवा. मा महात्मा फुलेंचा उजवा हात कामातून गेला तेव्हा ह्या डाव्या हातानं त्यांनी सार्वजनिक सत्य धर्म नावाचा ग्रंथ लिहून, म्हणजे माणूस पॅरालिसिस झालेला असताना, अर्धांगवायूचा झटका आलेला नसता, अंथरुणामध्ये असताना सुद्धा डाव्या हातानं सुद्धा कार्यमग शेवटच्या श्वासापर्यंत कार्यमग्न राहण्याचा प्रेरणा आपल्याला महात्मा फुलेंचं जीवन चरित्र देत. सगळीकडून अपमान, विरोध, उपेक्षा, टीका, अडवणे असं चालू असतानाही महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी काही क्रांती घडवून आणली ती क्रांती डोळ्यासमोर ठेवा. छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य डोळ्यासमोर ठेवा. अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करण्यात पुरुषार्थ असतो, ही गोष्ट लक्षात ठेवून आत्मविश्वासानं ध्येय पूर्तीसाठी तुम्हाला कामावं लागेल, त्यासाठी नियोजन करा. तुमच्याकडे उपलब्ध असणाऱ्या वेळेचा उपयोग, वेळेचा अर्थपूर्ण उपयोग करणं म्हणजे आयुष्य अर्थपूर्ण करणं आहे. म्हणून वेळ वाया घालू नका. वेळ वाया घातला, जसं क्रिकेट खेळत असताना एक एक रन वाया घालून, एक एक ओव्हर, एक एक बॉल वाया घालून खेळू लागला तर मॅच हातातून जाते. तसं आयुष्यामधला प्रत्येक दिवस जर वाया घालू लागलात तर आयुष्य वाया जाते. म्हणून आयुष्य अर्थपूर्ण म्हणजे प्रत्येक दिवस अर्थपूर्ण करणे, प्रत्येक दिवस कार्यमग्न राहणे, प्रत्येक दिवस यशाच्या दिशेने धावत राहणे. या दिशेने तुम्ही काम करायला लागा, नक्की तुमचे यशस्वी व्हाल. म्हणून वेळेचे नियोजन, टाइम टेबल, जे कुठे वेळ वाया चाललाय हे एकदा ठरवूनच टाका आणि ते वाया जाणारा वेळ बाजूला फेका. जोपर्यंत तुम्ही हे करायला लागा तर तुम्ही प्रत्येक दिशेनं, प्रत्येक पाऊल असं वरच्या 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 दिशेनं जाल. म्हणून मित्र, उत्साह कायम ठेवा. तुम्ही यश पहा, सकारात्मक राहा. यश पाहणाऱ्यांच्या पदरी यश येते, अपयश पाहणाऱ्यांच्या पदरी अपयश येते. सातत्याने यश पहा, मला हे हे साध्य करायचे ते प्राप्त होणारच आहे असा विश्वास बाळगा. आणि तुम्ही जर अपयशी झाला असाल आता तर अपयशाला यशात रूपांतर करणं, पराभवाला विजयात रूपांतर करण्याला पराक्रम म्हणतात, त्यालाच पुरुषार्थ गाजवणं म्हणतात. पुरुषार्थ हा शब्द तुम्हाला लक्षात ठेवून काम करायचं आहे. आजची असणारी परिस्थिती उद्या बदलणारी असते. अनेकांनी ती बदलून दाखवलेली आहे, अनेकांनी इतिहास निर्माण करून दाखवलेला आहे. तुम्ही देखील, मला वाटतं हे माझे भाषण ऐकणाऱ्यांनी सुद्धा तुम कुणी कुणी पराभूत झाले होते, अपयशी झाले होते, त्यांनी यशात रूपांतर केलं, पराभवाचं विजयात रूपांतर केलं. तुम्ही जर केलं असेल तर सांगा, मग तुमचं मी स्वागत करेल. माझा मी तुम्हाला नंबर देतो nine seven six seven seven zero four six zero four. तुम्ही यावर सांगा की सर मी अपयशी झालो होतो, यशस्वी झालो, मी सर पराभव झाला होता, मी पुन्हा विजयी झालो, तर असं सांगा. तुमचंही मी कौतुक पुढच्या व्हिडिओमध्ये करेलच. धन्यवाद.